श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्राचे वाचन कधी करावे, वाचन कसे सुरू करावे हे पाहणार आहोत. गुरुचरित्राचे पारायण कसे करावे, गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे याचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड झालेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पहा. श्री दत्तात्रयाचे अवतार मानल्या जाणाऱ्या श्री नृसिंह सरस्वती यांच्याबद्दल चरित्र ग्रंथ म्हणजे श्री गुरुचरित्र. सरस्वती गंगाधर रचित हा ग्रंथ दत्त संप्रदायांच्या कथा सांगणारा आहे. स्वतः श्री नृसिंह सरस्वतींनी सरस्वती गंगाधर यांना चरित्र लिहिण्याचा आदेश दिल्याची माहिती श्री गुरुचरित्रात दिली आहे. तर तशी श्रद्धा दत्त संप्रदायात आहे. इसवी सन चौदाशे ऐंशीच्या सुमारास या ग्रंथाची रचना झाली असे मानले जाते. गुरुचरित्रास दत्त संप्रदायाचा उपासना ग्रंथ मानतात. गुरुचरित्र या ग्रंथात एकूण बावन्न अध्याय असून त्यात सात हजार चारशे एक्क्याण्णव ओव्या आहेत. मंगलाचरण, गुरुभक्ती आणि गुरुप्रसाद हे या ग्रंथाचे प्रमुख विषय आहेत. गुरुची कृपा प्राप्त करणे तर ऐहिक आणि परमार्थिक जीवनातील यश मिळवणे याचे मार्गदर्शन करणारा हा ग्रंथ आहे. श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती दोघेही दत्तात्रयांचा अवतार मानले गेले आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी या ग्रंथात विशेष वर्णन आलेले आहे. गुरुचरित्राचे पारायण कधी वाचावे हे आपण पाहूया. गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण हा दत्त संप्रदायातील महत्त्वाचा घटक मानला गेला आहे. सात, अठरा, अठ्ठावीस, चौतीस, सदतीस, त्रेचाळीस, एक्कावन्न दिवस असा ग्रंथाचा पारायणकाल सांगितला आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चारच्या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन करू नये. दररोज अंघोळ करून संकल्प करून वाचन करण्यासाठी कायम एकच आसन वापरायचं आहे. पारायण करणाऱ्याने हलका आहार घ्यायचा आहे. इतर कोणाच्याही घरचे अन्न खायचे नाही. उपवास करू नये किंवा दोन्ही वेळेस एक धान्य फराळ करायचा आहे. दिवसभर स्वामींचे दत्त महाराजांचे नामस्मरण करायचे आहे. तसेच या काळात घोंगडी पसरून जमिनीवर किंवा चटईवर झोपायचं आहे. पारायण काळात शरीर, मन आणि बुद्धी यांची शुद्धता पाळायची आहे. या दरम्यान पुरुषांनी दाढी वाढवू नये, चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाहीत, ब्रह्मचर्य पाळायचं आहे. या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी जाऊ नये किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात सुतक असल्यास श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे, मात्र अर्धवट सोडू नये.
गोमूत्र शिंपडावे. रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. पारायण संपले की ब्राह्मण आणि सुवासिनी यांना भोजन आणि दक्षिणा देऊन पारायण संपवायचं आहे. तर गुरुचरित्र पारायण कसे सुरू करावे हे आपण पाहूया. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्याच्या आदल्या दिवशी चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य दाखवायचा आहे. चार कुत्रे म्हणजे चार वेद, तर एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असे असल्याने हा नियम पाळण्याचे सांगितले जाते. पारायणापूर्वी दाराला तसेच चौरंगाला तोरण बांधायचं आहे किंवा ती तुमची इच्छा, बांधा किंवा नाही बांधली तरी चालेल. चौरंगाभोवती रांगोळी काढायची आहे. चौरंगावर पिवळा कपडा हातरायचा आहे. चौरंगाच्या डाव्या बाजूस समई लावायची आहे आणि उदबत्ती लावायची आहे. पारायणाच्या पारायणाला बसण्याच्या आधी देवाला देवाला पारायणाला उपस्थित राहण्याची प्रार्थना करायची आहे. घरातील वडीलधारी मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी बसायचं आहे. वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करायचं आहे. प्रथम अथर्वशीर्ष वाचन झाल्यानंतर एक माळ गायत्री मंत्र किंवा एक माळ श्री स्वामी समर्थ किंवा श्री दत्त मंत्राचं एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर वाचन करायला सुरुवात करायची आहे. श्री गुरुचरित्र पारायण करण्याच्या काळात कोणाशीही वादविवाद करायचा नाही. शांतपणे श्री स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे नामस्मरण करायचे आहे. या सात दिवसाच्या काळात महाराज आपली खूप परीक्षा बघत असतात. गुरुचरित्र पारायण करणारा हा व्यक्ती खूप नशीबवान असतो, खूप भाग्यवान, पुण्यवान असतो. तुम्ही किती तुमच्याकडे पैसा असू द्या, नोकरी असू द्या, पण तुमच्या गुरूंचा आशीर्वाद असल्याशिवाय आपल्या मनाचा निश्चय होऊन आपण पारायण करू शकत नाही. घरी आपण दहा पट घरी आपण पारायण करतो त्याचे आपल्याला दहा पट फळ मिळते. पण जर आपण दत्तक्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये जर पारायण केले तर त्याचे आपल्याला शंभर टक्के फळ मिळत असते. गुरुचरित्राचे पारायण केल्याने आपले जे विवाह अडलेले असतील तर ते विवाह जुळतात. तुमच्या घरात काही समस्या असतील तर त्या समस्या दूर होतील. पितृदोष असल्यास तुम्हाला खूप फरक पडेल. कधीही तुम्हाला जर पारायण करण्याची संधी मिळाली तर ती कधीच सोडू नका. दत्त जयंतीच्या वेळेस आपण पारायण करतोच, पण अशीही तुम्हाला संधी मिळाली तर पारायण नक्की करा.